मित्रांनो, मी सुरेश मोरे डेळकीकर बळीराजा 4488 यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे आमच्या गावचे प्रगतशील शेतकरी वामनरावजी हंबर्डे यांच्या शेतामध्ये. मित्रांनो, तुम्ही म्हणसाल की बाबा बैलाचे बाजार दाखिता दाखिता हे काही शेतातलं दाखवाले. खरंच तुम्ही बघा, या ठिकाणी ह्यांनी जे प्रयोग केलेला आहे तुरीच्या उत्पादनासाठी ते एकदम म्हणजे आता तुम्हाला आता हायजॅक व्हायसारखाच प्रोग्राम आहे.
इथून जवळून दाखव ना तुम्ही.
आमच्या गावचे प्रगतशील शेतकरी असणारे रिटायरमेंट बँकेचे कर्मचारी आदरणीय वामनरावजी हंबर्डे मामा यांची शेती आमच्या गावचे लोक बघत असताना हळदीचं उत्पादन, कापसाचं उत्पादन आणि तुरीचं एकदम विक्रमी उत्पादन घेतात आणि दरवर्षी नवनवीन व्हरायटीचे त्यांनी प्रयोग करतात. यावर्षी त्यांनी तुरीच्या उत्पादनामध्ये कुठली व्हरायटी आणली आणि कशा प्रकारच्या या ठिकाणचं व्हरायटी त्यांच्याकडं उत्पादनामध्ये या ठिकाणी पिकलेली आहे ते बघा. यांच्याकडे मामा ही तूर किती एकर आहे?
2.25 एकर.
2.25 एकरमध्ये अशाच प्रकारची सगळी मोडून पडी तूर माल लागून. बघून घ्या मित्रांनो.
याच्यापेक्षा तिकडे भारी आहे.
आता हे आम्ही एकदम कडेच्या रानामध्ये आहे इकडे रोडच्या बाजूला, तर ते मध्ये शेतात बघितल्यावर तर बघायचंच काम नाही, एकदम भयानकच असणार आहे रूप हे. बघून घ्या मित्रांनो, पूर्ण टोटल तूर या क्वालिटीची अशी सगळी मोडून पडी माल लागून. तर मामा हे बियाणं कोणतं होय?
हे अजित श्वेताचं बियाणं आहे.
अजित श्वेताचं. पांढरी की लाल?
पांढरी.
पांढरी तूर होय मित्रांनो अजित श्वेताची. मामा यावर्षी जर कुठले शेतकरी आपलं हे तुरीचं पीक बघून जर बियाणं उपलब्ध म्हणजे बियाण्याची मागणी केली तर देणार काय?
हो, मागितलं तर देऊ, पण माझ्या इच्छेप्रमाणे बॅगा घेतलेल्या चांगल्या.
देणार. बॅगा घेतलेल्या चांगल्या. पण जर समजा कोणाला वाटलं आणि तुमच्यावर विश्वास करून हे बियाणं जर नेलं, मी तर नेणारच मामा, मला देणार की नाही तुम्ही?
कंपनीकडनं. नाही, ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला कोणाला वाटल्यास देऊ देऊ. बिलकुल बिलकुल देऊ, ज्याला पाहिजे त्याला देऊ.
मामा सगळी तूर तुमची 2.25 एकर अशीच आहे.
हो, याच्यापेक्षा भारी आहे.
तुम्हाला काय अपेक्षा आहे मामा उत्पादनाची?
याच्यामध्ये 25 ते 30 क्विंटल व्हायची अपेक्षा आहे.
एकरी की सगळ्या 2.25 एकरमध्ये बघून घ्या, ती 25 क्विंटल जर उत्पन्न झालं तर आपण मिनिमम 10 क्विंटलला धरूत मामा.
नाही नाही, टोटल टोटल. हां हां. नाही, पण आपण कशाला आता सांगायचं. हां, 10 झाले.
हा मामा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9763 101 601.
9763 101 601.
हं.
मामा तुमचे थोडं म्हणजे तुमच्या जीवनाबद्दल थोडं म्हणजे तुमची पार्श्वभूमी सांगा, त्याला काय जीवन परिचय सांगा असं म्हणायचं आपल्याला.
जीवन परिचय काय सांगू रे बाबा आता.
मामा तुम्ही म्हणजे आमच्या नजरेत तुम्ही कर्मचारी होतात आत्तापर्यंत, तर मामा तुम्ही किती वर्ष नोकरी केली बँकेमध्ये?
मी जवळपास 38 वर्ष नोकरी केली.
कुठल्या बँकेला?
सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये क्लर्क म्हणून लागलो आणि सिनियर मॅनेजर म्हणून रिटायर झालो.
हां.
2017ला रिटायर झाल्यानंतर त्याच्या अगोदरपासूनच मला शेतीची आवड असल्यामुळे मी शेती पहिल्यापासूनच करत होतो. पण 2017पासनं
नाही, आम्ही तर बघतात मामा आमच्या लहानपणापासून तुम्ही दर सुट्टीच्या दिवशी शनिवार रविवार शेतात असता.
2017पासून मी स्वतः वैयक्तिक लक्ष देऊन अशाच प्रकारे शेती करतोय.
मित्रांनो, आज जवळपास 21 डिसेंबर ही तारीख आहे. 21 डिसेंबर म्हणजे ही थंडीच्या दिवसात आणि थंडीच्या दिवसात हे तुरीचं पीक पूर्ण परिपक्व झाले. बघून घ्या, तूर 50% तूर ही मॅच्युअर्ड झाली मित्रांनो, पूर्ण दाणा भरलाय आणि 25% तुरीची शेंग वाळली आणि 10-5% शेंग असेल ती की ते फुलोऱ्यामध्ये आहे. फुलोरा नाही पण वादी आहे, कुठं तरी आहे मामा.
हाय फुलोरा पण आहे.
हे असं जे सगळ्या शेतात नाही, मी बघितलं, पूर्ण निरीक्षण केलं, तुमची तूर सगळी अशीच आहे रोडच्या साईडला. आता मधी कशी आहे मी येऊन बघितलो नाही, तेही बघावं लागेल. तर मामा, तुमचा काय संदेश राहील नवीन तरुण पिढीच्या शेतकऱ्यासाठी किंवा तुमच्या वयाचे असतील किंवा पारंपरिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यासाठी? हे आमच्या गावचे कारागीर होत, यायचं काम आहे. काय म्हणतात मामा ते?
तेच करताना
नावी आहेत, नावी नावी होत. ते नाव सांगा.
नावी नाही रे,
व्यंकटी माणिकराव सोळंकी.
तो धंदा काय बापू?
धंदा काय, शॉप, कटिंगचं शॉप आहे.
कटिंगचं शॉप आहे. हे यायचं नाही तर फार दोस्ताना आहे मामा, दोस्ताना आहे की <laughs> लहानपणापासूनचा दोस्ताना आहे.
आहे आहे. आमचे लहानपासूनचे दोस्त आहेत ते. त्यांच्या वडिलाचा, आमच्या वडिलाचा पण दोस्ताना होता.
बघून घ्या, हे मामा सुट्टीवर आले की हे यायला भेटा येणारच. <laughs> मामा हे काय आता, हे काय क्विंटल भर तूर मागायला तुम्हाला <laughs> नेतो म्हणा, आम्ही ऐकल्या. पण असू द्या काय असो मामा, टेळकी येथील शेतकऱ्याला बी माझी विनंती आहे की बघून घ्या एक बार मामाच्या शेतात येऊन हे तूर बघा. आणि आजूबाजू परिसरातल्या शेतकऱ्याला विनंती आहे मामा अजून हो नाही मध्ये बघतीलच की आता हे बघा काय आपलं चॅनल लबाडीचं चॅनलच नव्ह मामा.
इकडं नाही, तिथं मध्ये बघा म्हणून. त्या तिकडच्या शेतामध्ये याच्यापेक्षा जोरात
आपल्या चॅनलवर फार शेतकऱ्याचा विश्वास आहे, लबाडीचा काहीच का कार्यक्रमच राहीना आपल्याकडे. तर एकदम नांदेड जिल्ह्यातील तुम्हाला जिथून या वाटेल तिथून येऊन बघा मामा. तूर मोडा किती वेळ आहे अजून?
आहे. एक महिना लागते.
नाही, महिना लागणार मामा. आम्ही बघायला, मी शेतकरीच हाव.
लागते लागते. तिकडं अजून फ्लोर येत आहे काही काही झाडं
नाही नाही, ही तूर मोडा एक महिना लागणार, एक 15 दिवस.
लागेल लागेल. 15 दिवस.
मित्रांनो तुम्हाला आव्हान आहे, 15 दिवसामध्ये तुम्ही कोणी या आणि हा प्लॉट बघा. मामा कुठली व्हरायटी म्हणल्या?
अजित श्वेता.
अजित श्वेता. मामाने मामाचा मोबाईल नंबर दिला आहे. मामाचं म्हणणं आहे की बाबा शेतकऱ्यांनी अजित श्वेता या कंपनीचं पांढऱ्या तुरीमध्ये बियाणं घ्यावं.
किंवा पांढऱ्या किंवा केशरमध्ये घेतलं तरी चालतं, लाल तुरीमध्ये.
नाही नाही नाही, ही पांढरीच आहे ना तुमची?
ही पांढरी
हा, ही पांढरीच आहे मामा. हिला तर लाल तुरीपेक्षा काही रेट कमी राहते?
बहुतेक 200-300 रुपये कमी मिळतो क्विंटल मागे.
200 रुपये रेट कमी जरी मिळाल तर उत्पादन फार विक्रमी आहे. आणि एवढी मॅच्युअर्ड लवकर होणारी तूर जवळपास आता तुम्ही किती तारखेला पेरणी केलेली आहे?
जूनमध्ये, जून 22-23ला,
जून 22-23 म्हणजे जुलै, August, September, October, November, December, 6 महिन्यात हे पीक परिपक्व झालेलं आहे मामाच्या शेतामध्ये.
October, November, December, 6 महिने.
मित्रांनो बघून घ्या.
तर जवळपास मामा जानेवारीचं म्हणजे उन्हाळी हंगाम या शेतामध्ये राईट टाईमला घेऊ शकता आपण तूर मोडल्यावर बी.
हो हो हो, निघाले नाही.
हा, तर एक 5 ते 6 महिन्यात येणार हे पीक मित्रांनो. एकदम खड्याचं हलकं रान आहे, बघून घ्या. वावरात गोटा आहे, बारीक बारीक खडे हे वरीच हात आहे. मामा काळी किती असेल या रानात?
काळी नाहीच.
काळी नाहीच. वरल्या अर्ध्या फुटापासून टुनटुन्या खडक लागते.
भरून टाकतोय.
4 फूट सुद्धा खड्डा होईना तुमच्या वावरात.
नाही होत, नाही होत, नाही होत.
होते काय? फार मेहनत लागते 4 फूट खड्डा करायला तुमच्या शेतामध्ये या रानात.
पाणी टाकू टाकू खड्डा करावा लागतो.
अशा या काळी नसलेल्या रानामध्ये जर हे उत्पादन आलं असेल तर मामा तुम्ही फवारण्या किती केल्या? हे चमत्कार तुमचाच होय, बियाण्याचा नव.
नाही नाही, फवारण्या 4-5 झाले नाही.
5 फवारण्या झाल्या.
आता उद्या फवारणी करायला लागलो शेंगासाठी.
आता या तुरीला नाही हो, हिला घेऊ नका फवारणी.
हो हो हो. नाही नाही, एक फवारणी घ्यायची किडीसाठी.
कशासाठी आता?
किडीसाठी बुरशीनाशक आहे त्याच्यामध्ये आणि सूक्ष्म अन्नद्रव्य पण आहे ते शेंगामधले दाणे भरण्यासाठी.
हा बरं, राहिलेल्या शेंगा परिपक्व व्हावा, दाणा मोठा व्हावा आणि त्याच्यामध्ये काही अर्कलाची आळी पडू नये, असलीच काहीतरी फवारणी असेल तुमची. तर 6वी फवारणी होय की 5वी उद्याची?
उद्याची सहावी.
6वी. दर किती अंतरानं फवारणी घेतल्या दिवसाच्या?
तसं काही नाही, म्हणजे जसं <clears throat> आकार बघितला काही दिसलं समजा पानं गुंडाळणारी आळी.
म्हणजे तुम्ही दररोज निरीक्षण करता शेतामध्ये. आता रिटायरमेंट असल्यामुळे रोजच शेतात हा निरीक्षणानुसार तुमच्या फवारणी घेतात.
हो, एक दिवस आड करून.
तर ही या वर्षीची 6वी फवारणी आहे.
हो,
तर कमीत कमी फवारणीमध्ये येऊ शकते मामा तूर हे.
3-4 फवारणीमध्ये येऊ शकते.
बरं, दर फवारणीचा खर्च काय आहे तुमचा?
6 फवारणीमध्ये एक याची आहे ते, काय म्हणते त्याला, तणनाशकाची.
तणनाशकाच्या. हां, 5 फवारण्या तुरीवर कीटकनाशकाच्या झाल्या, कीटकनाशक आणि बुरशीनाशकाच्या.
खत, सूक्ष्म अन्नद्रव्ये 0-0-50, 0-62, 62 काहीतरी खत असतं ना.
ते पिकाच्या मॅच्युरिटीनुसार वापरल्या, वेळ वेळ प्रसंगी वापरल्या.
हो, ते सगळ्या खतं वापरले, त्याला ड्रीप केलेलं आहे पुरी तूर ड्रीप केलेली आहे.
पूर्ण ड्रीप आहे. आता पाणी देण्याची गरज आहे का मामा? नसेल आता.
आता पाणी दिले काल, आता आजपर्यंत पाणी दिले.
आजपर्यंत पाणी दिलंय पूर्ण. हे बघा मित्रांनो, इंटरनल ड्रीप आहे या तुरीला, बघून घ्या. हे नळी ओळखू येणार आहे तुम्हाला, हे बघून घ्या पूर्ण. मामा ही लागवड किती अंतरावर झालेली आहे?
हे आता हे समजा 5-6 फूट असेल ना. 4 मध्ये याच्या उळी होत्या सोयाबीनच्या, त्याच्यानंतर 2 ओळी तुरीच्या आहेत.
हां, 4 तास तुरीचे, 8 तास, हा 8 तास सोयाबीनचे, 4 तास, 5व 6वा तास तुरीचं.
सोयाबीनचे 4. हम्म हम्म हम्म.
बघून घ्या मामा, सोयाबीन किती झालं या 2 एकरात?
सोयाबीन झालं 26 क्विंटल.
2 एकरात 13चा आवरेज.
नाही नाही, हे 2 एकर नाही, हे जवळपास 3-3.5 एकर झालं.
हा, तुरीमधलं हो
एकच वावर शिल्लक आहे ना ते.
नाही हो, तुरीमधलं सोयाबीन किती झालं?
तुरीमधलं 20 क्विंटल झालं.
20 क्विंटल झालं तुरीमध्ये. 2 एकरात 20 क्विंटल झालं.
2.25 मध्ये.
हा, 2.25 एकरात 20 क्विंटल म्हणजे जवळपास 8 क्विंटलचं ॲव्हरेज घेतले आहे एकरी. आणि आता तुरीचं 10 क्विंटलचं घ्यायची अपेक्षा आहे. जे देईल ते देईल, बघू तर अजून एक बार व्हिडिओ करू तुमचा.
व्हायला तर होतो
हा
मध्ये मध्ये जाऊन करू.
नाही नाही, आता उत्पादनानंतरच करू. तशी तर मी बाहेरून दाखवतो तूर. बघून घ्या मित्रांनो. आता थोडं मामाला सोडून देऊन बाजूला शेतात बघूत आपण कशा पद्धतीनं मामान तूर आणलेली आहे.
बघून घ्या, शेती आणि नोकरी होत नाही म्हणतात. हे आता नोकरी करून रिटायर झाल्यावर सुद्धा एकदा मित्रांनो, खरंच माझी विनंतीच आहे तुम्हाला, एक बार येऊन बघा ही तूर. पांढरी तूर आहे, असेल 100-200 रुपये भाव कमी लागेल, पण उत्पादन प्रचंड आहे. बघून घ्या, चौकून लकाटून गेली माल लागून आणि मोडून पडी तूर.
हे असे आहेत ना, हे भरण्यासाठी आता.
हो हो, काही काही ढाळे राहिलेत पाठीमागं. आता बघून घ्या, हे ढाळा कच्चा आहे, त्यासाठी यांनी फवारणी घ्यायची म्हणालेत. कच्चा आहे ढाळा, याला आरकल होऊ नये किंवा त्याचं परिपक्व व्हावं, चांगला माल भरावा म्हणून घेणार आहोत फवारणी. तर जवळपास मामा 70% परिपक्व झाली हो.
हो.
बघून घ्या मित्रांनो, कुठपर्यंतही बघा, पूर्ण शेत असंच मोडून पडे, तुरीनं लंडून पडे मालानं.
20% आहे, 20% आहे. आपण वाळ वाळ का काढले ना, वाहून.
हे पूर्ण शेत आहे मित्रांनो या ठिकाणी. मामा, हे किती अलीकडं रान हे आता आपण फिरालेलं?
हे 0.75 एकर आहे.
0.75 एकर म्हणजे जवळपास 45 गुंठे. हा, 45 नाही हो, 0.75 एकर म्हणलं 25 गुंठे. हा, 30 गुंठे रान आहे मित्रांनो, बघून घ्या. 30 गुंठे रानातलं हे पीक आहे. तुम्ही म्हणसाल बा एखाद्या ठिकाणी एखाद्या वळीला दाखवले मोरे साहेब, तसं नाही. हे बघा, बघून घ्या, कुठेही जा, याच्या शेतामध्ये अशी तूर आलेली आहे. बघून घ्या हे माल लागण्याची पद्धत तुरीला. संपलं. वरी गव्हाचं शेत आहे मित्रांनो, पूर्ण ही तूर आहे. कुठेही जाऊन बघा तुम्ही, मधल्या भागात जाऊन बघा, बाहेरून बघा, भरपूर माल लागलाय. घोसच शेंगायचे.